यानंतरची बातमी आहे भंडाऱ्यामधून. भंडारा जिल्ह्याच्या ओपारा गावाला आता पुराचा वेढा बसलाय. पाऊस सुरूच राहिल्यास गाव पाण्याखाली जाण्याची भीती आता व्यक्त केली जाते. भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील ओपारा गावाला आता पुराच्या पाण्यानं वेढलंय. अतिवृष्टी झाल्यास गावाबाहेर जाण्याचे पूर्णपणे मार्ग बंद पडण्याची स्थिती आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी सूरज बागडे सध्या आपल्यासोबत आहे. सूरज, सध्या आता तिथली परिस्थिती काय आहे पुराची?
नक्कीच सिद्धेश, मागील सोमवारपासून जिल्ह्यामध्ये झालेल्या पावसाचा कहर सध्या तिसऱ्या दिवशी कायम आहे. सातही तालुक्यात अतिवृष्टी झाली असून जनजीवन अक्षरशः विस्कळीत झालेले आहे. तर लाखांदूर तालुक्यातील ओपारा गाव जो आहे त्या गावाला पुराने वेढलेला आहे. तर करांडला, डोके सरांडी, विरली असा मार्ग बंद पडण्याच्या मार्गावर आहे. अनेक घरामध्ये पुराचे पाणी शिरले आहे. तर ह्या सतत 3 दिवसाच्या मुसळधार पावसामुळे जनजीवन पूर्ण विस्कळीत झालेले आहे. आताही ओपारा गावामध्ये पुराच्या पाण्याने वेढले असून अतिवृष्टी झाल्याच्या ओपारा गाव बाहेर जाण्याचा पूर्ण मार्ग बंद पडण्याची स्थिती निर्माण झालेली आहे. सिद्धेश,
नक्कीच धन्यवाद सूरज तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल. दरम्यान भंडारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आता पावसाची संततधार सुरूच आहे. गोसीखुर्द धरणाचे 33च्या 33 दरवाजे आता उघडले गेलेले आहेत. 14,956.32 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सध्या करण्यात येतोय. त्यामुळे वैनगंगा नदीनं आता धोक्याची पातळी ओलांडलेली आहे.